सुस्वागत मित्रांनो, हुकुमाची राणी ही या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये इंद्रा जो असतो ना तो आता राणीच्याच घरी आलेला असतो. इंद्रा राणीला मदत करत असतो म्हणून सुरेखाला हे अजिबातच ना पटलेलं नसतं. ती बोलत असते, अहो जावई बापू, तुम्ही हे सगळं का करताय? अहो तुम्हाला असं जर काम करताना या ठिकाणी लोकांनी जर बघितलं ना तर लोक आम्हालाच नाव ठेवतील. तर आता बुवा जो असतो ना तो सुद्धा इंद्रजीत सरांना बोलू लागतो. हो इंद्रजीत सर, प्लीज ऐका माझं. आज तुम्ही माझ्या राणीला मदत कर इथपर्यंत आलात, परंतु यानंतर असं अजिबात करायचं नाही. लोक आम्हालाच नाव ठेवतील. तर आता इंद्रजीत इथे बोलू लागतो, अहो थांबा थांबा, अहो मला बोलू तर द्या ना, तुम्ही माझं ऐकूरच घेत नाहीये. आणि मला काही राणीनी काम करायला लावलेलं नव्हतं. मी स्वतः इथे आलोय कारण मला तुमची काळजी वाटत होती आणि आईची तब्येत अशी आहे. मग मी थोडासा राणीला कामात हातभार लावला तर काय फरक पडतो? बुवा बोलतो, तसं नाही, पण लोकांना वेगळाच विचार करतात. तुम्ही मोठे लोक आहात आणि आम्ही कोण, छोटे होऊ की नाही? इंद्रजीत सर तर इंद्रा बोलतो, असं छोटं मोठं काही नसतं. मी तुमच्यासारखा सामान्य माणूस आहे. आणि मला सांगा, मी जेव्हा लहान होतो तुम्ही फॅक्टरीमध्ये यायचा तेव्हाही तुम्ही माझी काळजीच घेतली असेल ना? तुम्ही तेव्हा माझी काळजी घेतली, मग आता मी तुमची काळजी घेतोय. काय झालं? बरोबर झाली फिटम फाट हो की नाही? आणि दुसरं म्हणजे आता तुमच्यासोबत माझे संबंध जोडले गेलेले आहेत. आपण एक फॅमिली आहोत ना, तर एका फॅमिलीची मी काळजी घेतो. तर राणीसुद्धा माझी बायको म्हटल्यावरती राणीची ही फॅमिली माझीच फॅमिली आहे ना. त्या फॅमिलीची काळजी मला नको घ्यायला तर कोण घेणार त्या फॅमिलीची काळजी? बरोबर आहे का नाही सांगा मला. तर बुवा बोलतो, बरोबर आहे तुमचं. इंद्रजीत सर तर इंद्रा बोलतो, ठीक आहे, आता मला काम आहे, मी येतो. असं बोलून तो आता तिथून ना बाहेर निघून जातो. इंद्रा जे काही बोलतो ना ते ऐकून राणी एकदमच भारावून जाते, कारण इंद्रा तिच्या आईबाबांनाही स्वतःच्याच आईबाबांनाप्रमाणे ट्रीट करत असतो. आणि आता बुवा राणीला बोलत असतो, राणी खूप लाख मोलाचा नवरा भेटलाय ग, तुला खूप जीवापाड प्रेम करतो ग तू तुझ्यावरती. असं बोलून बुवाही तिथून ना निघून जातात. त्यानंतर पुढे घरामध्ये अजित पायऱ्यांवरून खाली येत असतो आणि आज मालतीने जे काही बाहेर बघितलेलं असत ना त्यामुळे तिचा जरा जास्तच ना पाना चढून गेलेला असतो. अजित आणि मालतीची जोराची धडक होते. अजितच्या हातामध्ये त्यात जे काही सामान असत ना ते आता खाली पडतं. मालती अजित अजितवरती चिडून जाते आणि बोलू लागते, काय रे अजित, डोळे नाहीये का तुला? तुला नीट बघूनही चालता येत नाही का? अरे काय रे, तुझा हा दररोजचा पसारा, दररोज येतो जातो, काय करतो? निस्त्या आयत्या भाकरी खातो आमच्या घरात.
डायरेक्ट ती अजितला असं बोलते आणि एक एक करून त्या ठिकाणी सर्वजण आता जमा होतात. आणि मग काय, आबा तिथे पोहोचतात. आबा काही बोलायला जाणारच ना, तर रत्ना काकी बोलू लागते, प्लीज आबा तुम्ही काही बोलू नका. आणि मग काय, इकडे रत्ना काकी बोलू लागते, काही नाही आजी, तू गेलास तरी चालेल आता. आणि तेवढ्यात त्या ठिकाणी इंद्राची एंट्री होते. इंद्रा दारातच उभा राहतो. अजितमुळे आधीच ना मालतीचा पारा चढून गेलेला असतो आणि अका राग ती आता इंद्रजीतवरच ना काढू लागते. या या महाडी खानदानाचे मोठे भाऊ, या तुम्ही या बाहेर काय करताय? काय करताय तुम्ही? बाहेर कुठे गेला होता सकाळपासून? जॉगिंगला गेलेलास, अजूनही आला नाहीस. तू काय करत होता बाहेर? तर आता तो बोलला, तुम्ही इथे बाहेर असं बोलायला जाणारच. आणि आता आता मालती बोलू लागते, तुला कुठेही जायची गरज नव्हती, तरीही तू गेला. तुला काय वाटतंय तू बाहेर जातोयस फिरतोयस, मला काही कळत नाही. घरामध्ये असते म्हणून मला काही तू काय बाहेर जाऊन करतोयस कळत नाही. असं सगळं माहितीये मला, तू काय करतो बाहेर. आणि तेवढ्यात ना इंद्राला राणीचा फोन येत असतो. आणि मग काय, तो फोन कट करतो आणि मालती आता इंद्रावर चिडून जाते आणि बोलू लागते की काय रे, काय गरज होती तुला त्या राणीसोबत बाहेर त्या फालतू चाळीमध्ये जायची, त्या लोकांमध्ये वावरण्याची? आणि राणीने तुला तोच एकदम माझं गुलाम बोलून ठेवले असंच वाटायला लागले आता मला.
तर इंद्रा बोलतो, अगं आई समजून घे ना, अगं मी काहीतरी बोलायचा प्रयत्न करते मात्र तू माझं काय ऐकूनच घेत नाहीये. तर आता मालती बोलू लागते, घे आता घे, राणीचीच बाजू घे.
तर इंद्रा बोलू लागतो, मी काय राणीची किंवा तुझी बाजू घेत नाही आई, मी फक्त एवढंच बोलतोय की राणीच काही चुकलेलं नाहीये. मी फक्त तिला मदतच करत होतो आणि तिनं काय मला काम करायला लावलेलं नव्हतं. मी स्वतः तिच्या मदतीसाठी त्या ठिकाणी गेलेलो होतो, कळलं का? मला ती बोलू लागते, इंद्रा तुला कळतंय तू काय करतोयस? तर इंद्रा बोलतो, आई अगं अशी नव्हती ना गं तू. तू तर मला लहानपणापासून समजवायची, लोकांना मदत करायची, गोरगरीब लोकांना मदत करायची. अगं आता तेच करतोय मी आणि आता तू असं बोलते मला. बरं मला सांग, मी त्या कामगाराचा मशीनमध्ये हात अडकला होता, त्याला भेटायला गेलो, तुला बरं वाटलं? त्याच्या फॅमिलीला भेटलो, बरं वाटलं. राणीच्या आईची तब्येत खराब आहे, मग मी राणीच्या आईला भेटायला काय गेलो तर तुला इतकं टेन्शन आलं? आई अगं का राणीबद्दल तुझ्या मनात एवढी का चीड आहे? आणि मग काय, मला ती बोलू लागते, ती मुलगी या घरामध्ये नकोय मला.
तर इंद्रा बोलतो, काहीही सेन्सलेस बोलू नको आई. राणीबद्दल तुझ्या मनात काय एवढे भावना चिडीचे तेच मला कळत नाहीये. काय बिघडवलं काय त्या मुलीनं? तुझं बोलणंच. इंद्रा रागाने आईला बोलतो. मला ते बोलू लागते, इंद्रा बस बस झालं, तुझ्या आईसोबत आता तू असं बोलणार आहेस का? तर इंद्रा बोलतो, असंच बोलणार आहे आई मी, कारण तो चुकते. आणि मग आबा बोलू लागतो, बरं बास झालं, आता कोणीही तोंडातून एक शब्दही बाहेर काढायचा नाहीये. आणि इंद्रा आपल्या रूममध्ये निघून जातो आणि मालतीसुद्धा इकडे चाळीत. राणीने इंद्रजीत सरांसाठी डबा बनवलेला असतो. ती डबा घेऊन गोट्याजवळ जाते. गोट्याला बोलू लागते, हा डबा घे, इंद्रजीत सरांना ना देऊन ये, मध्ये तो खोलू नको. तर त्याची मस्करी करू लागतो, काय ग, काय आहे त्यामध्ये, प्रेम करते ना तू इंद्रजीत सरांवरती, दो दिल मिल रहे हे, असं तो बोलत असतो. राणी त्याचा कान पकडते आणि बोलते, ए जास्त मस्करी करायची नाही माझी, निक चुपचाप. त्यानंतर पुढे आता उर्मिला मालती रत्नाईकडे जातात आणि ते बोलत असतात, चुकलंच आमचा इंद्रासोबत, मी असं बोलायला नकोच हवं होतं. राणीच्या आईची तब्येत खराब आहे ना, चल आपण तिला भेटून येऊया. असं बोलून ते आता लगेच घरातून बाहेर पडतात. राणी आणि बुवा घरामध्ये बोलत असताना बाहेर मालती येते आणि ती घरामध्ये येते आणि बोलते, येऊ का आतमध्ये? आता आई खाली त्या ठिकाणी झोपलेली असते. तिचाही डोळा उघडतो. घरामध्ये बसल्या जागाही नसते म्हणून बुवा बाहेर खुर्च्या आणायला जातात आणि बोलू लागते, तुम्ही बसा, मी खुर्च्या घेऊन आलो. असं बोलून ती बाहेरून खुर्च्या आतमध्ये घेऊन येते. त्यानंतर पुढे आता बुवा बोलू लागतो, कस यान केलं तुम्ही? तर ती बोलू लागते, कस यान केलं म्हणजे काय? अहो तुम्हालाच बघायला आलो आम्ही. डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं, वाटतं तुम्हाला खूप पैसा लागेल ना यासाठी. तुमच्या घरामध्ये बसायला खुर्च्या नाहीये, मग तुमच्याकडे एवढा पैसा कुठून देणार हो? की नाही माले. ते सुद्धा बोलत असते की हो ना. तर राणी बोलते, काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होणार आहे. तुम्ही अजिबात माझी काळजी करू नका, सगळं व्यवस्थित. माझ्या आईचा मी स्वतः ऑपरेशनचा खर्च उचलणार आहे. इंद्र ऑफिसमध्ये असतो आणि डबा घेऊन इंद्रजीत सरांच्या ऑफिसमध्ये पोहोचतो. तो बोलू लागतो की काय रे? तर बोलतो तो डबा. तर तो बोलू लागतो की डबा.
तर तो बोलू लागतो की भावानेच पाठवलाय. तर आता इंद्रा बोलतो, हां अच्छा ठीक आहे, कशासाठी पाठवला? तर तो बोलतो, नाही म्हणजे नको असेल तर घेऊन जातो आम्ही, वाटून खाऊन घेतो. भावाने मला सांगितलंय की डबा फक्त इंद्रजीत सरांच्याच हातामध्ये द्यायचा द्यायचा. त्यामध्ये नक्की असं काय असेल बरं? असं बोलतो ना बोलत असतो. आणि इंद्रजीत सर नसेल खायचं तर घेऊन जातो ना मी. तर इंद्रा बोलतो, काय रे माझी चेष्टा करतो का रे? आणि इथे काय टाइमपास चाललाय तुझा? तुझा पगार कट करेल बरं का मी, चल निघ इथून. असं बोलून तो गोट्याला तिथून हाकलून लावतो आणि स्वतः राणीने आणलेला डबा हातामध्ये घेतो आणि बोलू लागतो, राणी मला माहितीये माझ्या प्रेमासाठीच माझ्यासाठी तो इथे डबा पाठवला ना. जसं मी तुला मिस करतोय तसं तू.